नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे आज आपण शनिवारी घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी सॅटरडे स्पेशल व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये आपण या सप्ताहात आज मित्रांनो या सप्ताहाचा हा शेवटचा दिवस आहे आणि उद्या मित्रांनो सुट्टी असल्याने बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद असणार आहे. तर मित्रांनो सोमवारपासून या शनिवारपर्यंत कांद्याला या सप्ताहात काय बाजारभाव निघाले, कांद्याच्या बाजारभावात या सप्ताहात काय चढ उतार झाले आणि यावरूनच येणाऱ्या सप्ताहात काय बाजारभाव राहतील याच विषयावर चर्चा ही मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो सर्वप्रथम जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो आपण बघूया या सप्ताहाचा पहिला दिवस म्हणजे सोमवारी नेमके काय बाजारभाव होते. मित्रांनो सोमवारी विंचूरला संपूर्ण दिवसभरात पाचशे अठ्ठेचाळीस कांदा वाहनांची आवक दाखल झाली होती, ज्यामुळे ज्यामध्ये मित्रांनो उन्हाळा कांद्याचे पंधरा नग होते. उन्हाळा कांद्याला कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे, तर सरासरी मित्रांनो दोन हजार पाचशे पन्नास रुपये एवढा दर हा मिळाला होता. यानंतर विंचूरला सतरा तारखेला म्हणजे मित्रांनो सोमवारलाच लाल कांद्याच्या पाचशे तेहतीस कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या होत्या. कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार एकशे एक, तर सरासरी दर हा दोन हजार सातशे पन्नास रुपये एवढा निघाला होता. मित्रांनो सोमवारा म्हणजे सोमवारलाच म्हणजे मित्रांनो सतरा फेब्रुवारीला लासलगावला अकराशे त्रेचाळीस कांदा वाहने दाखल झाली होती, ज्यामध्ये मित्रांनो जो लाल कांदा याचे स याचे मित्रांनो अकराशे दहा गाड्या होत्या, ज्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी एक हजार दोनशे, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे अकरा, तर सरासरी दर हा दोन हजार सातशे रुपये एवढा निघाला. उन्हाळा कांद्याचे तेहतीस गाड्या ह्या दाखल झाल्या होत्या. उन्हाळा कांद्याला कमीत कमी एक हजार सहाशे एक रुपये, जास्तीत जास्त तीन हजार शेहेचाळीस, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार सहाशे रुपये एवढा होता. मित्रांनो सोमवारला कांदा बाजार भाव चांगले होते, तीन हजार रुपये प्लस होते. मात्र जर आपण त्याच्या मागील हप्त्याच्या तुलनेत मित्रांनो शनिवारच्या तुलनेत जर मित्रांनो बघितलं तर नक्कीच शंभर दोनशे रुपयाने कमी झालेले होते. पण सध्याचे कांदा बाजार भाव चालू आहेत याच्या तुलनेत मित्रांनो जवळपास सातशे ते आठशे रुपयाची तेजी ही मित्रांनो या मागील सोमवारी आपल्याला पाहायला मिळाली होती. यानंतर मित्रांनो निफाडला पण सतरा फेब्रुवारीला सुमारे तीनशे कांदा गाड्याची आवक दाखल झाली होती, ज्यामध्ये उन्हाळा कांद्याच्या सात गाड्या आणि उन्हाळा कांद्याला कमीत कमी एक हजार सात सातशे, जास्तीत जास्त दोन हजार आठशे पन्नास, तर सरासरी दर हा दोन हजार सहाशे एक्कावन्न. लाल लाल कांद्याच्या दोनशे त्र्याण्णव कांदा गाड्या, त्याला मित्रांनो कमीत दर हा मित्रांनो एक हजार दोनशे, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे, तर सरासरी दर हा दो हा हा मित्रांनो दोन हजार नऊशे रुपये एवढा निघाला होता. मित्रांनो हे भाव निघाले होते सतरा फेब्रुवारीला. यानंतर मित्रांनो अठरा फेब्रु अठरा फेब्रुवारी मंगळवारला लासलगावला पहिल्या सत्रामध्ये सहाशे पन्नास नगांची आवक ही दाखल झालेली होती सकाळच्या सत्रामध्ये. आणि मित्रांनो अठरा तारखेला कांदा बाजार भावात मोठ म्हणजे म्हणजे मित्रांनो जवळपास पाचशे रुपयांनी घट ही झाली होती. लाल कांद्याला कमीत कमी एक हजार दोनशे, जास्तीत जास्त सात दो दोन हजार सातशे ब्याण्णव, तर सरासरी दर हे दोन हजार पाचशे रुपये एवढे निघाले होते. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार बावन्न, तर मित्रांनो सरासरी दर हे दोन हजार सहाशे रुपये एवढे निघाले होते. मी मित्रांनो या मंगळवारी सोमवारच्या तुलनेत सुमारे पाचशे रुपयांनी बाजारभाव हे पडले होते. यानंतर मित्रांनो एकोणीस फेब्रुवारीला बऱ्याचशा कांदा बाजार समित्या बंद होत्या, मात्र लासलगावला पहिल्या सत्रात लिलाव हाय हे मित्रांनो पार पडले आणि सुमारे सहाशे अठ्ठावन्न कांदा गाड्या लिलाव हे एकोणीस फेब्रुवारीला पार पडले. यामध्ये लाल कांद्याच्या पाचशे त्र्याहत्तर गाड्या, उन्हाळ कांद्याच्या अठरा गाड्या आणि मित्रांनो खात चोपले कांद्याच्या सदुसष्ट गाड्या ह्या दाखल झाल्या होत्या. लाल कांद्याला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार त्रेपन्न, तर सरासरी दर हे दोन हजार चारशे रुपये एवढे निघाले होते. उन्हाळ कांद्याला कमीत कमी नऊशे एकसष्ट रुपये, जास्तीत जास्त दोन हजार सातशे ब्याण्णव, तर मित्रांनो सरासरी दर हे दोन हजार दोनशे सत्तर रुपये एवढे निघाले होते. यानंतर मित्रांनो एकोणीस एकोणीस फेब्रुवारीला पुन्हा मंगळवारच्या तुलनेत आपल्याला कांदा बाजारभाव हे सुधारलेले दिसले होते मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण पाहू वीस फेब्रुवारी म्हणजे गुरुवार. वीस फेब्रुवारी म्हणजेच मित्रांनो गुरुवारला आवकेत पुन्हा वाढ झाली. सकाळ सकाळ आणि मित्रांनो दुपारच्या सत्रात जर आपण बघितलं तर लाल कांद्याच्या एक हजार दोनशे सतरा कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या. लाल कांद्याचे मित्रांनो छत्तीस कांदा गाड्या दाखल. लाल कांद्याला कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त दोन हजार आठशे बहात्तर आणि सरासरी दर हे मित्रांनो दोन दोन हजार तीनशे रुपये एवढे मिळाले. उन्हाळा कांद्याला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार चारशे नव्वद, तर मित्रांनो सरासरी दर हे दोन हजार दोनशे रुपये एवढे मिळाले. मित्रांनो गुरुवारला पुन्हा कांदा बाजार भावात आपल्याला दोनशे रुपयांची घट ही पाहायला मिळाली होती. यानंतर मित्रांनो शुक्रवारला म्हणजेच मित्रांनो काल एकवीस तारखेला लाल कांद्याची आवक थोडी मित्रांनो घटली. लाल कांद्याच्या एक हजार सदुसष्ट कांदा गाड्या आणि मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक थोडीशी आपल्याला वाढलेली पाहायला मिळाली मित्रांनो काल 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 मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या अठ्ठेचाळीस कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या आणि या दोघां मिळूनही दोन वीस हजार सातशे तेवीस क्विंटलची आवक ही काल मित्रांनो लासलगाव या बाजार समितीत दाखल झाली. कांद्याचे बाजारभाव हे मित्रांनो काल हे थोडेसे आपल्याला स्थिर पाहायला मिळाले होते. काल मित्रांनो लाल कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार आठशे पंचावन्न, तर सरासरी दर हा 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 मित्रांनो दोन हजार तीनशे पंचवीस रुपये एवढा पाहायला मिळाला. उन्हाळ कांद उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार चारशे पंच्याहत्तर, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार दोनशे रुपये एवढा पाहायला मिळाला.
यानंतर मित्रांनो आज जर आपण आजचा जर मित्रांनो लेखाजोखा पाहिला तर आज लासलगावला म्हणजेच बावीस फेब्रुवारीला पहिल्या सत्रामध्ये सुमारे सहाशे अठ्ठावन्न कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो वीस कांदा गाड्या ह्या उन्हाळ्याच्या आहेत आणि लाल कांद्याला कमीत कमी आज मित्रांनो नऊशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार आठशे नव्याण्णव, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार चारशे एवढा मिळाला आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार तीनशे एक रुपयास, जास्तीत मित्रांनो दोन हजार तीनशे बहात्तर, तर सरासरी दर हा दोन हजार एकशे एकावन्न रुपये एवढा मिळाला आहे. तर मित्रांनो आपण जर बघितलं तर एक मित्रांनो सोमवार जर आपण सोडला तर मंगळवारपासून मोठ्या प्रमाणात घट बाजारभावात ही आपल्याला या सप्ताहात पाहायला मिळाली. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि मित्रांनो शनिवार या संपूर्ण दिवस मित्रांनो कांदा बाजार भाव हे चोवीसशे ते पंचवीसशे रुपये या दरम्यान सरासरी दर आपल्याला मित्रांनो लासलगाव आणि त्यासोबतच निफाड, विंचूर या बाजार समितीमध्ये पाहायला मिळाले. मित्रांनो काही लॉटला सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयापर्यंत दर मिळाले, पण सरासरी दर हे मित्रांनो चोवीसशे पंचवीस रुपयापर्यंत एवढेच होते. आणि मित्रांनो सोमवार सोडला तर मित्रांनो मंगळवारपासून जी आवक आहे या आवकेत मोठी वाढ होत गेली. सोमवारी पण आवक होती, पण मित्रांनो या वाढत्या बाजारभावामुळे ही वाढ आपल्याला आवकेत पाहायला मिळाली. पण मित्रांनो आता कांदा बाजारभाव घसरले आणि आता मित्रांनो येणाऱ्या काळात जो लाल कांदा आहे या लाल कांद्याचीही आवक थोड्या थोड्या प्रमाणात आता मित्रांनो कमी होत जाणार आहे. म्हणून आता येणाऱ्या सप्ताहात म्हणजे मित्रांनो आता येणाऱ्या मित्रांनो सोमवारपासून जर मित्रांनो लाल कांद्याची आवक जर थोडी कमी पडली तर आपल्या तर मित्रांनो आपल्याला कांदा बाजार भावात हा सुधार हा पाहायला मिळू शकतो. पण मित्रांनो जर कांद्याची आवक ही जर अशीच लाल कांद्याची आवक जर मित्रांनो राहिली आणि जर उन्हाळ कांद्याची आवक जर वाढली तर मित्रांनो कांदा बाजार भाव आपल्याला अजूनही खाली जाताना येणाऱ्या सप्ताहात हे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. त्यासोबतच तुमच्या भागातील कांद्याची माहिती आपल्याला नक्की देत चला, जेणेकरून आपण उद्या जो आपला संडे स्पेशल व्हिडिओ येणार आहे याच्यामध्ये तुमची कमेंट ही तुमच्या नावासहित घेऊ मित्रांनो. अब बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.